shantigirimaharaj हे loksabha निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं मत त्यांनी आज व्यक्त केले आहे. काही दिवसापूर्वी shantigirimaharaj यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. तर शिंदे गटाकडून नाशिकची जागा ही स्वामी shantigirimaharaj यांना दिली जाणार अशी चर्चा होती. मात्र काल खासदार श्रीकांत शिंदे यांनी कार्यकर्ता संवाद मेळाव्यात nashik loksabha मतदारसंघाची जागा ही शिवसेना शिंदे गटाला आणि ती देखील हेमंत गोडसे यांनाच दिली जाणार असल्याचे वक्तव्य केले होते. त्यानंतर स्वामी shantigirimaharaj यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून होते. मात्र काही झाले तरी आपण ही nashik loksabha निवडणुकीची जागा लढवणार आणि ती जिंकणार देखील, असे स्पष्टीकरण स्वामी shantigirimaharaj यांनी स्पष्ट केले आहे.
तर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांमार्फत आमच्या या कमिटीला आणि आमच्या भक्तपरिवाराला त्यांनी भेटीसाठी बोलवलं होतं आणि भेट झाल्यानंतर ती सकारात्मक त्या ठिकाणी सर्व चर्चा झाली आणि त्यांनी त्यावेळेला त्या ठिकाणी आम्हाला सर्वांना शब्द दिलेला आहे की आपण पुन्हा या संदर्भात चर्चा करण्याचा निर्णय घेऊया. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की एकनाथ शिंदे निश्चित त्यांच्या शब्दाला बांधिलकी राहतील आणि ते योग्य निर्णय देतील. बघा, ही लोकशाही चर्चा होतच राहतात, मात्र आमच्या भक्तपरिवाराचा निर्णय फिट झालेला आहे की ही loksabha 2024 नाशिक मतदारसंघातून काय करायची, लढवायची आणि जिंकायची सुद्धा. या ठिकाणी तो त्यांचा प्रश्न आहे, मात्र आमच्या भक्तपरिवाराचा ठाम निर्धार झालेला आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराज एकदा विडा विचारल्यानंतर ते मागे कधीही हटत नव्हते, त्याप्रमाणे आमच्याही या सर्व भक्तपरिवारांनी ठाम निर्णय केला आहे की 2024 निवडणूक लढवायची आणि जिंकायची सुद्धा. तो तो वेगवेगळी योग्य निर्णय आमची जी कमिटी, loksabha कमिटी ती निर्णय घेईल.
येत्या काळात अपक्ष लढणार की कुठल्या पक्षाकडून आपण ही निवडणूक लढणार ही भूमिका योग्य वेळी जाहीर करू, असे देखील shantigirimaharaj यांनी म्हटले आहे.